सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. गेल्या 10 ते 15 दिवसापासून खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत आहेत की ताई, VHND जो बदल झालेला आहे तर त्यावर व्हिडिओ करा. तर ताईंनो, आज आमचं लसीकरण सत्र होतं आणि आज मी व्हिडिओ करणार असं तुम्हाला सांगितलेलं होतं. तर बघा, आपल्याला अपडेट आल्यानंतर आता VHND Day भरायला खूप सारे ऑप्शन आलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला अगदी व्यवस्थित रित्या ते समजावून सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला कार्यक्रम मोड्यूलवर जायचं आहे आणि कार्यक्रम मोड्यूल गेल्यानंतर आपल्याला VHND Day याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता खूप सारे ऑप्शन आलेले आहेत, त्याच्यामुळे भरताना कृपा करून कोणी चूक करू नका, अगदी व्यवस्थित भरा, कारण की एकदा भरलं गेल्यानंतर आपल्याला त्याच्यात दुरुस्ती करता येत नाही. त्याच्यामुळे अगदी अचूक आणि व्यवस्थित भरा. त्याच्यानंतर बघा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर असं ऑप्शन आलेलं आहे. त्याच्यानंतर ॲड VHND details, म्हणजे आता आपल्याला याच्यामध्ये जे लसीकरण सत्र झालं त्याची आपल्याला माहिती आपल्याला ॲड करायची, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं की ह्या पद्धतीनं आपलं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का सर्वप्रथम आपल्याला इथं दिनांक सिलेक्ट करायची आहे. आता आमचं सत्र आजच झालं, त्याच्यामुळे मी आजच्या दिवशी आज भरून टाकते. तुम्ही ते 1-2 दिवसांनी भरलं, अगदी महिन्याच्या आधी भरलं, 2-4 दिवस तरी चालतं, परंतु जे काम वेळेचं आहे वेळेवर करा. तर मी दिनांकावर क्लिक करणार. आजचीच दिनांक आहे, त्याच्यामुळे मला मागे क्लिक करायची गरज नाही. पण तुमचं जर सत्र झालं असेल, जी तुमची दिनांक असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. माझं आजच झालं, त्याच्यामुळे माझी आहे ती तारीख मी आणि ओकेवर क्लिक करणार. तर 12/2/25ला आमचं म्हणजे आजच्या दिवशी जे लसीकरण सत्र आहे ते झालेलं आहे. आता आपल्याला खाली भरपूर असे कॉलम दिसत आहे, तर त्यापैकी बघा आपल्याला आता लक्ष ठेवायचं आहे की इथं आपल्याला व्यवस्थित सगळ्या कॉलमवर क्लिक करायचं आहे. आता AWC म्हणजे अंगणवाडी सेविका, AWH anganwadi मदतनीस, ANM. त्याच्यानंतर जर सुपरवायझर आली असेल त्याच्यावर क्लिक करायचं, CDPO असतील त्याला क्लिक करायचं. मग त्याच्यानंतर आशा आहे, MPW आहे, DPO, इतर जे असतील ते मग आपण त्या कॉलमवर क्लिक करायचं. आता मी एक एक कॉलमला क्लिक करते. बघा, AWC म्हणजे मी स्वतः होती, मदतनीस होती. त्याच्यानंतर ANM तर असतातच, आमच्याकडे सुपरवायझर काही नाहीत डबल चार्ज असल्यामुळे. त्याच्यानंतर आशा असते, MPW देखील असतात आणि इतर हे आपल्या लसीकरण सत्राला असतातच. त्याच्यामुळे मी प्रत्येक याच्यावर या पद्धतीने क्लिक केलेलं आहे. आता तर तुमच्या याला सुपरवायझर असतील तर तुम्ही त्याला देखील क्लिक करू शकता. आणि मग त्याच्यानंतर मग आपल्याला आता इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला एक एक आकडा लक्षात ठेवा. इथं गरोदर माता किती होत्या, स्तनदा किती होत्या, आता हे आकडे आपल्याला टाकून घ्यायचे. आता माझी एकच गरोदर माता आहे, त्याच्यामुळे मी एकच आकडा टाकणार. त्याच्यानंतर स्तनदा माता माझ्या 3 आलेल्या होत्या, 2 बाहेरगावी गेलेले आहेत, ॲक्च्युली 5 आहेत. त्याच्यानंतर मुलं किती आलेले होते आपल्या लसीकरण सत्रासाठी, तर बघा माझं एकूण 7 लाभार्थ्यांचं लसीकरण सत्र होतं. त्याच्यानंतर किशोरवयीन मुली आलेल्या होत्या का, तर किशोरवयीन मुली देखील 3 आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मदर्स ऑफ चिल्ड्रन म्हणजे आता जे लसीकरण सत्र होतं ते त्याचे लसीकरण ज्या बालकांचं झालं तर त्यांच्या आई किती आलेल्या होत्या, तर इथे माझा आकडा आहे 4. आणि त्याच्यानंतर गार्डियन ऑफ चिल्ड्रन, माता चिल्ड्रन म्हणजे आई नसेल तर मग त्या कधी ते आजी घेऊन येते, कधी बाबा घेऊन येतात. तर त्यापैकी कोणी आलेलं होतं का, तर एक काकू त्या बाळाला घेऊन आलेली होती. त्याच्यामुळे ते बघा काकू, आजी, मामा, मामी, काका, त्याच्यानंतर आजी, आजोबा, मावशी किंवा मोठी बहीण, तर हे आपण पालक म्हणून त्याच्यामध्ये तो आकडा टाकू शकतो. मग हा सगळा आकडा टाकून झाल्यानंतर मग आपल्याला जे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे पुढचं, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, पुढीलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण पुढे जाऊ शकतो. तर बघा आता मी पुढीलवर क्लिक करत आहे. पुढीलवर क्लिक केल्यानंतर म्हणजे जे पार्टिसिपेट आहेत किंवा ज्यांनी सहभाग घेतला आहे लसीकरण सत्रामध्ये, तर त्याची माहिती इथं ही आता येऊन गेलेली. आता VHND ॲक्टिव्हिटीमध्ये आता आपण इकडून इकडे आलेलो आहोत, तर आता आपल्याला एक एक ॲरोला क्लिक करायचं आहे. आता तुमचा पहिला आहे वॅक्सिनेशनचा, आता तो पण आपण क्लिक करून बघू. आता मी पहिल्याच वॅक्सिनेशनला क्लिक करते. मग याच्यामध्ये गरोदर मातेचं, स्तनदा मातेचं, मुलं, किशोरवयीन याच्यापैकी कोणाचं झालं तर गरोदर माताचा आकडा 0 आहे, स्तनदा माताचा आकडा देखील 0 आहे, पण मात्र 4 मुलांचं झालेलं आहे. किशोरवयीन मुलींचा आकडा देखील 0 आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे की आपल्याला त्या दिवशी बघा आपण जे मासिक अहवालावर भरतो पूर्ण लसीकरणाचं जे पेज आहे आपलं, तर ती सगळी माहिती इथं फक्त ही इंग्रजीमध्ये आहे. सप्लिमेंट म्हणजे आता बघा आपल्याला लसीकरण सत्र होतं आणि तेव्हा आपल्या लाभार्थ्यांना काही औषध गोळ्या दिल्या जातात, तर त्या इथं त्या आपण सप्लिमेंटला क्लिक केलं का बघा तुम्ही बघू शकता. तर बघा IFA tablet, vitamin A, albendazole, calcium, amoxicillin, तर ह्या प्रकारची झिंक सल्फेट, आयर्न सिरप आता गरोदर मात्यांना दिलं जातं किंवा लाभार्थ्यांना दिलं जात असेल तर ते आपण टाकू शकतो. तर बघा आता खूप सारे कॉलम निघाले आहेत. तर IFA tablet ही माझी एक गरोदर माता आहे तर तिला दिलं गेलं, त्याच्यामुळे मी इथं क्लिक करून ते भरणार. हे शक्यतो IFA च्या गोळ्या ह्या दिल्याच जातात, 100% दिल्या जातात, तर त्याच्यामुळे ते आपल्याला भरायच्याच आहेत. तर एकच माता आहे तिला दिल्या गेल्या. त्याच्यानंतर व्हिटॅमिन अचा डोस, तर व्हिटॅमिन अचा डोस माझ्या 2 लाभार्थ्यांना झालेला आहे, कारण की गोवर झालेला आहे 2 लाभार्थ्यांना, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन अचा डोस आला. जंताची गोळी पण दिली जाते, दिली जात असेल तर लिहा, नाही तर लिहिण्याची गरज नाही. माझी एका लाभार्थ्याला दिली गेली नाही. त्याच्यानंतर कॅल्शियमच्या गोळ्या गरोदर मातेला दिल्या गेल्या, त्याच्यामुळे ते पण आलेलं आहे. त्याच्यानंतर जर आपल्याकडे कुपोषित बालक असेल तर लक्षात ठेवा, कुपोषित बालकांना अमॉक्सिसिलिन हे औषध दिलं जातं. त्याच्यानंतर मल्टीव्हिटॅमिन देखील कुपोषित बालकाला दिलं जातं. झिंक सल्फेट, तर झिंक सल्फेट हे देखील आपल्या बालकांना आधी दिलं जात होतं, आता जर दिलं जात असेल तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यामुळे हे 2 कॉलम खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. अमॉक्सिसिलिन आणि मल्टीव्हिटॅमिन, तर हे आपल्या कुपोषित बालकांसाठी PEC मार्फत दिलं जाणारं औषध आहे त्यांचं वजन वाढीसाठी. तर हे एवढं लक्षात ठेवा, जर दिलं जात असेल तर ते लिहा, नाही तर तो कॉलम शून्य. झिंक सल्फेट दिलं गेलं असेल तर ते टाकायचं, नाही तर नाही. आणि त्याच्यानंतर खालचं आयर्न सिरप, तर हे सिरप देखील दिलं जातं आपल्या लहान बालकांना, तर त्याच्यामुळे ते त्याचा आकडा टाकला तरी चालेल. तर आता मी इथं शून्यचा आकडा टाकणार, त्याच्यानंतर ते शून्यचा आकडा टाकणार आणि झिंक सल्फेट देखील नाही, परंतु हे आहे एकचा आकडा मी इथं टाकणार. ते झाल्यानंतर मग आपला खाली यायचं आहे टेस्टिंग आणि चेकअप. तर याच्यावर आपल्याला आता लक्षात ठेवायचं, एक एक ॲरोला आपल्याला क्लिक करत जायचं आहे. तर आपण टेस्टिंग आणि चेकअपवर क्लिक करणार. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने पेज होणार. तर HB testing, तर ही गरोदर मातेची होतेच, माझ्या गरोदर मातेची झालीच. त्याच्यानंतर ब्लड शुगर ही आहे का, तर ती टेस्ट झाली नाही, त्याच्यामुळे नाही. त्याच्यानंतर ANC, Naveen ANCची जर झाली असेल तर तुम्ही तिचा आकडा टाकू शकता, त्याच्यामुळे तो देखील आकडा एक आहे माझा. त्याच्यानंतर आता खाली आपल्याला यायचं आहे ग्रोथ मॉनिटरिंग, म्हणजे आपण एखाद्या बालकाचं वजन त्या दिवशी घेतलं का. बघा, हे सगळे कॉलम आपण अहवालात भरतो, तर आपले त्या दिवशी ते झालं का, वजन वगैरे घेतलं गेलं का. बघा, त्याच्यात तुम्ही क्लिक केलं का, गरोदर मातेचं वजन घेतलं का, मुलांचं घेतलं का, तर गरोदर मातेचं वजन आपण त्या दिवशी घेतो, त्याच्यामुळे एकचा आकडा. माझा एक लाभार्थी राहिलेला होता, त्याचं देखील एक वजन घेतलेलं आहे. किशोरवयीन मुलींचं घेतलं असेल तर तुम्ही टाका, परंतु मी काही घेतलेले नाही. अशा पद्धतीने आपल्याला आकडे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर काउन्सिलिंग सर्व्हिसेस, आता हे नंतरचं ऑप्शन आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये खूप सारे असे ऑप्शन आलेले आहेत, मोठे असे ऑप्शन आलेले आहेत. तर बघा, आपण थोडं बघून घेऊ याच्या संदर्भामध्ये. Full immunization, vitamin A supplementation, full fortification, म्हणजे बघा हे जे सगळे आहेत ना, मायक्रोन्यूट्रिशन, म्हणजे सगळ्या प्रकारचे हे प्रशिक्षण आहेत, म्हणजे हे सल्ले आहेत या संदर्भामध्ये. एज्युकेशन फॉर गर्ल्स, म्हणजे या संदर्भाची माहिती दिली गेलेली आहे का. Diet and right are marriage, ANC, calcium supplementation, म्हणजे हे सगळे आहेत ना, तर हे म्हणजे हे सल्ले आहेत, हे माहिती लसीकरण सत्रामध्ये ज्या माहित्या दिल्या जातात, तर त्याच्यातली एखादी माहिती बघा, आपल्या सगळ्यांनी माहिती असेल की early childhood care and education, diet and pregnant woman, गरोदर मातेला आहारासंदर्भात सांगितलं गेलं का. त्याच्यानंतर early initiation and breast feeding, हे सगळे आपले याच्यातले गेलेले शब्द आहेत, लक्षात घ्या. तर हे आपण ज्यावेळेस पोषण अभियान राबवतो त्यावेळेस ते सगळे हे जे सल्ले, जे माहिती दिली जाते तर त्या संदर्भातील आहे. आणि लसीकरण सत्रामध्ये शक्यतो ही माहिती दिली गेली पाहिजे की आपल्याला कसं सुरक्षित राहता येईल, कसं बालकांचं हे वाढता येईल, त्याच्यानंतर किशोरवयीन मुलींना कशा पद्धतीने शिक्षण देता येईल, त्याच पद्धतीने date and right age of marriage. बघा, आता एक सारे कॉलम आहेत आपल्याकडे आहे ते डेट हे बघा, diet and right age of marriage म्हणजे जे किशोरवयीन मुली आहेत तर यांचं आहार आणि त्यांचं योग्य वयामध्ये लग्न, ANC, म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत. तर ह्या फक्त तुम्ही समजून घ्या की याचं जर झालं असेल, त्या संदर्भामध्ये जर माहिती दिली असेल तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. आता शक्यतो त्याच्यानंतर फॅमिली प्लॅनिंग म्हणजे जे आपल्याला संतती नियमनाचं ऑपरेशन करायचं होतं त्या संदर्भामध्ये माहिती दिली गेली का, तर बघा आपण हे आपलं दिलं जातं. त्याच्यानंतर आपण हे देखील सांगत असतो डाएट गरोदर मातांचा. त्याच्यानंतर हे देखील अर्ली ब्रेस्ट फिडिंगच्या संदर्भात देखील आपल्याला सांगितलं जातं. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूशन डिलिव्हरी म्हणजे आपल्याला दवाखान्यामध्ये डिलिव्हरी करायची या संदर्भात सांगितलं जातं. त्याच्यानंतर कॅल्शियमचं सप्लिमेंटेशन या संदर्भात, त्याच्यानंतर ANC असतेच, त्याच्यानंतर diet and right age of marriage हे देखील आपण सांगत असतो. एज्युकेशन फॉर गर्ल याच्या संदर्भात सांगतो. डिवर्मिंग म्हणजे जंतच्या संदर्भामध्ये हे जंतचं आहे. खूप सारे मुद्दे हे घेतले जातात. तर तुम्हाला जे वाटत असतील, जे झाले असेल त्याच्यानंतर आपण ते करा. त्याच्यानंतर फॅमिली प्लॅनिंग म्हणजे संतती नियमन, IFA supplementation, तर खूप साऱ्या गोष्टी ह्या लसीकरण सत्रामध्ये होत असतात. आता मी माझ्या माहितीनुसार जेवढं मला वाटते, जेवढं होतं आहे तेवढं मी व्हिटॅमिन ए सप्लिमेंटेशन हे देखील असतं. आता फूड फोर्टिफायजेशन हे आपलं प्रशिक्षण झालेलं आहे, त्याची माहिती आपण आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, आपल्या कार्यक्रमाच्या म्हणजे लसीकरण सत्राला खूप साऱ्या आपल्या भगिनी आलेल्या असतात, तर त्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. त्याच्यामुळे ते जर आपण सांगितलं तर हा फूड फोर्टिफायजेशनचा मुद्दा देखील आपल्याला याच्यामध्ये टिक करता येईल. अशा पद्धतीने आपल्याला टिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर खाली येतं THR distribution, शेवटचा कॉलम. आता हे सगळं आपल्या माध्यमातूनच आपल्याला सांगायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. किंवा जे नर्स असतात किंवा MPW असतात किंवा डॉक्टर्स आले कधी कधी तर ते देखील सांगतात, तर ते देखील मुद्दे आपण इथं क्लिक करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला नंतर THR डिस्ट्रीब्युशनमध्ये एखाद्या बालकाला आपण THR distribute केला का, दिला का, दिला असेल तर इथं करायचं. पण शक्यतो आपण 1 ते 3 तारखेच्या दरम्यान THR देतो, त्याच्यामुळे तो कॉलम आपला शक्यतोवर हा शून्यच राहील, एवढं लक्षात ठेवा. तर याच्या सगळ्यामध्ये शून्य आपल्याला करायचं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, परंतु खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ते आपल्याला बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही. त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे जा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जावर आपण क्लिक करणार आहोत. पुढे जावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीचं पेज येईल. इथं मात्र थोडं लक्षात घ्या की तुम्ही जी भरलेली माहिती आहे ती अगदी बरोबर आहे का, एवढं लक्षात घ्या. आणि तेवढं लक्षात घेतल्यानंतरच मग तुम्हाला तर ही सगळी माहिती जर तुमची अगदी अचूक असेल, तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही समाविष्ट करा. आणि तुम्हाला वाटलं की नाही, मला थोडंसं आता मागे जायचं आहे, तर आपण रद्द करावर जाऊन मग मागे जाऊ शकतो. पण माझी सगळी माहिती अगदी ॲक्युरेट आणि बरोबर आहे, त्याच्यामुळे मी समाविष्ट करावर क्लिक करणार.
समाविष्ट करा क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली अशा पद्धतीचा मेसेज आपल्याला येतो आणि अशा पद्धतीचा मेसेज आल्यानंतर परत आपल्याला वाटलं तर आपण VHNDमध्ये काय काय झालेलं आहे हे परत त्याच्यावर क्लिक करून आपण बघू शकतो आणि आपल्याला ती जी माहिती आहे ती अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आता बघा, तुम्ही एक एक ॲरोला जर क्लिक केलं, आता ह्या ॲरोला जर मी क्लिक केलं तर मला आता तिथे आकडेवारी ही दिसणार आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीचे आकडे, म्हणजे जे मी भरलेले आहेत तसे आकडे येणार. त्याच्यानंतर खालच्या ॲरोला क्लिक केलं, कोणाला लसीकरण झालं, त्याच्यानंतर सप्लिमेंट असेल तर हे देखील आकडे येणार. अशा पद्धतीने आपण क्लिक करत गेलो आणि क्लिक करत गेल्यानंतर मग आपण अशा पद्धतीने सगळं जे जे आहे आपलं केलेलं तर ते अशा पद्धतीने आपण चेक करू शकतो. आणि तुम्हाला वाटलं आता आजच मी VHND नोंदवलेला आहे, मला असं वाटलं की मला बदलायचं आहे, तर तुम्ही परत बदलावर जाऊन देखील ते परत क्लिअर करू शकता. फक्त ज्या दिवशी तुम्ही भरलं त्याच दिवशी दिवसभरापर्यंत तुम्ही हे करू शकता, दुसऱ्या दिवशी बदल होणार नाही. त्याच्यामुळे मी सगळ्या सेविकाताईंना सांगू इच्छिते की भरत असताना अगदी कुठलीही माहिती तर सेविकाताईंनो अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ह्या महिन्यामध्ये आपल्याला VHND Day अशा पद्धतीने भरायचा आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.